आज दिवस मावळाच्या आधीपासून गार लागायली.
हम्म.
हां, लागली का नाही?
हो ना.
हा.
मला लेकरं तिथं बदलली की नको ना.
<laughs> काय नाही का होईल? हा,
कसला गर्द असते ना ते.
लेकर नसल्या का ह्यानं कदर होईल सांगा. लेकर खेळत येत, कुठला पाला आणतेत, काय करते. आज रविवारचा गर्दाच होता, जरा पाल्याचा गर्दाच करते त्या.
तिथला ढीक गेलाय कुठं
ते तिथे नेऊन ठेवला मी आता झाडून काढताना.
<laughs> ते बापले हसू लागला की त्या ढिगाला.
हा,
जाऊन.
<laughs> म्हणलं कौवा येऊ दे या पूर्वाचा खेळ. इथंच कुठल्या बी घरात. तिकडे बसला होता, गारच लागली. त्यांना पाणी आले लय गार.
PG दादा भाकरी करायला लागले का? मला पण येतात भाकरी. हां, तुम्हाला नाही येत, गोल येत नसतील एवढे. आमच्याकडं आमच्याकडं असले असतात, भाताच्या नकाशासारखे असतात. तुम्हाला एवढ्या गोल भाकरी येत नसतील, नकाशा करत असाल तुम्ही, नकाशा.
आपलं. हा, आईला कसं गार लागत होती.
दोन्ही जड तुम्हीच घ्यालात.
अरे मोहन अर्णवच आहे की बाबा.
हो, तुमचं एकच आहे ना मात्र.
मग एकच घालत
मग ते एक घेतलं तुम्ही रात्री तुम्ही.
कुठे?
हां, ते काय ते वरली दोन्ही घेतली होती काल दोन्ही.
येतात ना गोल भाकरी? नाही नाही, काही म्हणता, गोल नाही येत तुम्हाला. लंबकुळ्या लंबकुळ्या करतात.
एकच काय?
आता एक आहे बाबा, रात्री घेतले म्हणून सांगायला.
रात्री घेतली असते चांगली.
बाजरीच्या भाकरी खाता का दादा? आमच्याकडे बाजरीची भाकरी पण खातात. आमच्याकडे बाजरी नाही, ज्वारी खातात. बाजरी पिकत नाही आमच्याकडे आणि विकत कोणी घेत नाही. सो ज्वारीच्या भाकरी.
वानवा पाठवून द्या म्हणा ह्याच्यात मोबाईलमध्ये.
आता सक्रातीला काला सक्रातीला काला लागते की उदी भाऊन आणली ना बाजरी इथं.
बाजरी पाठवून द्या म्हणा आमच्याकडं.
हा, सक्रातीला
बाबा महाराज बाजरी आणल्या गेली म्हणलं आम्हाला एका पाहुणे.
हो, आपल्याकडे बाजरी आहे ना भर भरपूर बाजरी. पेरायची होती, काय झालं तुम्हाला?
पेरणीत का आता काय पावसाळ्याच्या पेरणीत.
आता का मग
बर हो, मग बी ठेवलंय म्हणल्यावर म्हणणार ज्वारी संग पेरत नाही रोजी.
आम्हाला पेरायची बैल आहे का?
हा.
आम्ही खायला पेराय इच्छा नाही.
नाही, बी पकडायचं मग वाढवा करायचा आणि मग टाकायचं कडूळ कडूळ कडूळ. नक्कीच काकू देणार, ॲड्रेस पाठवा. जगात जर्मनी, भारतात परभणी, हा आमचा ॲड्रेस.
हलकंच गार लागायला मला काय सांगा तुम्हाला.
भलतंच गार लागले का?
बापा. मी हात शेका म्हणले हे बघ की गार अंगाला पुसले तो लईच गार चालू साडीच वली हो या हाताने.
अंगाला पैसे असते हातवली
काय पुसा.
टायला कायला बसायची का अंगाला? लहान लेकरासारखं झालं की मग तर
ए शूटर कुठे?
माझ्या अंगात.
अर्णवला घालणं लागते बरं बळलंच घालणं लागते. हेच तुम्ही घालणारच नाही. काय सांगा मी जरा जेवायचं असं म्हणजे
अहोचा आशीर्वाद. अर्धवटराव.
तुम्ही आता टायमिंग लेणं बंद केलं का की?
ते सुटर मानते दिसते असं अवजड मग बघा लय गरम लागत आहे. सटक्याला गरमी येणार.
झाड आहे म्हणून गरमी येते होय.
हम्म.
माना खूप झाला त्या सुटाराला.
चालते बिचारे देते सकाळी काढून फेकून. तरी बिचारा आता हे घरकुलं मिळाले आणि घरे झाली नाही. पहिल्यानं लय वनवास.
लाईव्ह माझी संध्याकाळी नऊ वाजता असते.
पहिल्यांदा घर बी नव्हतं काहीच नाही त्या जंगलात राहत होता.
सकाळी असते की हो.
बिचाराला ते सरकारनं घरकुलं दिले आणि त्यानं घरकुलं फटाफट आली दोनदा दोनदा तीन तीन.
सकाळी बंद केली का?
ते हा प्रत्येकाला द्यायला दोनदा दोनदा आहे.
दोनदा दोनदा आली बघ का. आपल्याला एकदा यायला रिकाम नाही.
ते दुसरे ते माणूस देते म्हणून
हा
त्याला दुसरीच बाई देते म्हणत
रमाबाई म्हणलं
हम्म.
ही म्हणलं सविता कविता कविता हो.
किती लई वाटत ती सोंबायची तिकडे सोंबायची इकडून घरी जाते.
हां
या की मामा, या की मामा बसा की बाबा मनात म्हणतात माईला करकस.
हां वाटत घर आहे होय.
हा
लाइक डन, बहुत बहुत शुक्रिया आशा जी.
हो
आ जाओ भाकर खाने.
सोंबायचं इकडून हे ते ह्याच्या माग
और मेले में क्या लिया मुझे बताओ, मेरे लिए क्या लिया आपने मेले में?
निवांत मार त्याच्या घराच्या माग घरी.
हां केरुबाईच्या घरापाशी.
हा केरबाईच्या घरात
ओके, आता हे मतदान होईपर्यंत संध्याकाळीच घेणार आहे. अच्छा अच्छा.
बाबा मला रे होय हो गडबड आता
काही कॉपीराईट येत नाही, आला तरी ते साऊंड म्यूट करून टाकायचा,
होईना गेलं मग आता बळ्या चालू
उडून जातो तो कॉपीराइट. बहुत कुछ जी, मेरे लिए क्या लिया वो बोलो.
अरे बापा, आतापासून कळस लागत ना आर्नवला काय होत नाही बघा झोपल्यानं. कव्वर बी झोपणार खुर खुरपून
पाठच उठत आहे काय लवकर कवर झोपत.
दुपार कवर झोपतो.
आपने खुद के लिए तो बहुत कुछ खरीदा होगा.
लेकरू नाही ती.
हं, संध्याकाळी हिरवा म्हणतो, बापू मला तुला किती द्यायची,
हा. हं. मला आतरून दे.
मला आतरून दे, मला आतरून दे म्हणते, आतरून नाही, मला आतरून दे की.
पप्पाला फंटी इजवायची का राहू द्यायची?
शिजवा ना.
तुला तापायची असेल म्हणून.
मी यार काढतो बाहेर.
कुठे गेली पकड? तिकडे गेली.
याला
शेतात नाही
हम्म.
पाण्याने गेली आता शेतात नाही का?
पाणी पाणी नाही दिलं कशी त्यातून मुरत आहे ना पाणी.
मला काय जायचं की काही तिकून शेत राहायला काय
हम्म. पोळायले मला समोरून मागून लागले गार.
शेतीवर जात आथरुणात.
मला पाच इथं ठेवले नेली पेटून दिली ह्यांच्या.
हा.
मी पाच इथं पहिल्यापाशी गोळा केली, पेटून दिली घरी.
लेकराला ती वेळातच ओल हाकली आहे.
कशाची?
झार पसली.
कोणी सुट्टी फिरवायलाच नाही ना त्याची.